नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. माझे हे चॅनल Astro Taraवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, 8 एप्रिल 2024 ला या 2024 सालातलं पहिलं सूर्यग्रहण घडणार आहे आणि हे सूर्यग्रहण होतंय ते मीन राशीमध्ये होत आहे, रेवती नक्षत्रामध्ये होत आहे. अर्थात ते मुख्यत्वे घडणार आहे ते उत्तर व दक्षिण अमेरिका, पश्चिम युरोप, आफ्रिका खंडाचा पश्चिमेकडील भाग, ऑस्ट्रेलियाचा काही प्रदेश, ग्रीनलँड, उत्तर अमेरिका, कॅनडा या प्रदेशात मुख्यत्वे दिसणार आहे. कॅनडा, अमेरिका आणि आपण ज्याला म्हणू ना उत्तर आणि दक्षिण अमेरिकेचा मध्य भाग जो म्हणता येईल असा, आणि युरोप आणि काय म्हणू आपण त्याला रशियाची पश्चिम रशिया म्हणता येईल त्याला, असा जो प्रदेशाचा पट्टा आहे तो पूर्णपणे या ग्रहणाच्या इथे दिसणार आहे. भारतामध्ये हे ग्रहण दिसणार नाही, त्यामुळे कसल्याही प्रकारचं ते जे सुतक वगैरे काही वेधादी नियम काहीही पाळायची गरज नाहीये भारतामध्ये भारतीय नागरिकांना. परंतु आता हे ग्रहण आहेच, हे मुख्यत्वे याच्यामध्ये जे ग्रहणामध्ये राहू हा मुख्यत्वे फॅक्टर येतो आणि सूर्यग्रहण जे होतं ते सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र आल्यामुळं चंद्राची सावली पृथ्वीवर पडते, त्यावेळेला आपण ते सूर्याला ग्रहण लागलं असं म्हणतो, बरोबर आहे. तर त्यामुळे हे सूर्यग्रहण जे होत आहे हे मीन राशीमध्ये होत आहे. अमावस्या आहे, दर जेव्हा जेव्हा सूर्यग्रहण होतं तेव्हा ते अमावस्येलाच होतं आणि यावेळची अमावस्या 8 एप्रिलला आहे. त्यानंतर लगेचच आपलं हिंदू नववर्ष गुढीपाडवा, त्यामुळे नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि त्यापूर्वीच्या रात्री हे सूर्यग्रहण पार पडणार आहे. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर इथं काय येतो की सूर्यग्रहण म्हणतो तेव्हा आपल्याला एक पारंपरिक भीती बसलेली आहे. सूर्यग्रहण म्हणजे हा त्रास, सूर्यग्रहण म्हणजे त्रास त्रास वगैरे वगैरे बरेच. ही एक खगोलीय घटना आहे. सर्वच्या सर्व ग्रह या ब्रह्मांडामध्ये प्रदक्षिणा घालत असतात. आपले सगळे 9 ग्रह जे आहेत पृथ्वीपासून सगळे बुध, शुक्र, गुरु, शनी, मंगळ, हर्षल, नेपच्यून, प्लुटो हे सगळेच्या सगळे ग्रह आणि पृथ्वीचा उपग्रह चंद्र हे सगळे मिळून सूर्याभोवती प्रदक्षिणा घालत असतात आणि ही खगोलीय घटना निरंतर चालणारी आहे. आणि त्यामध्ये जेव्हा केव्हा सूर्य आणि पृथ्वी याच्यामध्ये चंद्र येतो तेव्हा हे सूर्यग्रहण घडतं आणि जेव्हा आपण काय म्हणू त्याला ना की चंद्र आणि सूर्य याच्यामध्ये पृथ्वी येते तेव्हा चंद्रग्रहण घडतं, कारण पृथ्वीची सावली चंद्रावरती पडते त्यामुळे चंद्रग्रहण दिसतं. आणि आता इथे चंद्राची सावली पृथ्वीवर पडत आहे त्यामुळे सूर्यग्रहण घडणार आहे, दिसणार आहे. आता हे झालं ती तांत्रिक बाजू त्याची, परंतु आपल्या सर्वसामान्य जनतेवरती त्याचा काय परिणाम होतो हा एक सगळा जिव्हाळ्याचा किंवा आपण काय म्हणतो त्याला कौतुकाचा, कुतूहलाचा, जिज्ञासेचा विषय आहे. आणि या सगळ्यात जेव्हा केव्हा आपण ग्रहण आहे म्हणलं की आधीच आपल्याला धडकी बसते की आता काय होणार आहे. तर घाबरून जायचं काही कारण नाहीये. काही राशींना स्वाभाविकपणे शुभ, काही राशींना अशुभ आणि काही राशींना न्यूट्रल किंवा सर्वसाधारण असे त्याचे इफेक्ट मिळणार आहेत, मिळतील. आता ते कसे असतात, त्याचे फॅक्टर्स काय आहेत, हे बऱ्याच बऱ्याच गोष्टी त्याच्यावरती अवलंबून होतात. आता हे जेव्हा मीन राशी होत आहे, मीन राशी ही कालपुरुषाच्या कुंडलीतील शेवटची 12वी रास आहे आणि त्यातलं हे रेवती नक्षत्र आहे, तेही पुन्हा परत आणखीन आपण काय म्हणू त्याला की <clears throat> शेवटचं राशी, शेवटचं नक्षत्र अशा स्वरूपाचं हे आहे. हे आहे बुधाचं नक्षत्र. म्हणजे लक्षात घ्या, गुरु मीन राशीचा राशी स्वामी गुरु आहे, नक्षत्र रेवती आहे, त्या नक्षत्राचा स्वामी बुध आहे. हे ग्रहण जे घडत आहे ते जलतत्वाच्या मीन राशीत घडत आहे, त्यामुळं जलतत्वाच्या आणखीन त्रिकोणातल्या तीन राशी म्हणजे 4, 8, 12, 4 म्हणजे कर्क, 8 म्हणजे वृश्चिक आणि 12 म्हणजे मीन, या तिन्ही राशी ऍक्टिव्ह होणार आहेत किंवा त्या इफेक्टिव्ह होणार आहेत मेनली या संपूर्ण ग्रहण कालावधीमध्ये. आणि बुधाचं नक्षत्र आहे त्यामुळं मिथुन आणि कन्या, कारण नक्षत्र स्वामी बुध आहे रेवतीचा, त्यामुळं मिथुन आणि कन्या. म्हणजे थोडक्यात पाहायला जाल तर ह्या संपूर्ण कालावधीमध्ये जो काही ग्रहण होणार आहे ते ग्रहणाचा जो काही इफेक्ट आहे, भले तो शुभ असू द्यात, अशुभ असू द्यात, भला असू द्यात, बुरा असू द्यात, कसाही असू द्यात किंवा सर्वसामान्य असू द्यात, त्याचे इफेक्ट एका ग्रहणापासून पुढच्या ग्रहणापर्यंत जो कालावधी तोपर्यंत राहतो. तो जर का लॉंगर पिरियड असेल, म्हणजे आपण आता म्हणूयात की याच्या पुढचं ग्रहण केव्हा आहे, तर त्यावेळेला त्याचे इफेक्ट आपल्याला दिसणार आहेत किंवा मिळणार आहेत. म्हणजे त्याच्या पुढचं जे ग्रहण असेल त्यावेळेला त्याचे इफेक्ट तोपर्यंत ह्याचे इफेक्ट आपल्याला मिळणार आहेत, बरोबर आहे. मग त्या केसमध्ये हे जनरली 40 दिवस पर्यंत, 15 ते 40 दिवस ह्या ग्रहणाचा इफेक्ट सर्वसामान्यपणे आपल्यावरती राहतो, 15 ते 40 दिवस. त्यामुळं ज्या ह्या 5 राशी आहेत, मिथुन, कन्या ह्या बुधाच्या राशी आणि त्रिकोण राशी मीनेच्या 4, 8, 12 कर्क, वृश्चिक आणि मीन, यांनी पूर्णपणे खबरदारी फक्त घ्यायची. म्हणजे वाहन चालवत असेल तर जपून चालवायचं, पैशाचे व्यवहार करताना जपून करायचे, रागराग करायचं नाही, कसलंही व्यसन करायचं नाही, ज्याला म्हणतो ना आपण ते दारू वगैरे पिणं किंवा नॉनव्हेज खाणं ते करायचं नाही. जितकं होता येईल तितका देवाचा नामजप करावा आणि डोकं जितकं शांत ठेवता येईल, ध्यान धारणा जेवढे करता येईल तेवढी करावी. आणि एक प्रकारची आपण म्हणतो ना कारण ही मीन राशी आपण म्हणतो ना मोक्षाची रास आहे आणि रेवती हे शेवटचं नक्षत्र आहे, बुधाचं आहे. ते नक्षत्र स्वतःच एक प्रकारचं आपण काय म्हणतो त्याला ना की एक प्रकारचं शांत किंवा मोक्षाकडे जाताना जी अनुभूती असते तशा प्रकारचं नक्षत्र आहे. तसं ते आहे उग्र नक्षत्र, शेवटचं नक्षत्र हे उग्र म्हणता येईल अशा स्वरूपाचं आहे, परंतु शेवटचा टप्पा आहे तो कालपुरुषाच्या कुंडीतला. त्यामुळं जितकं आपल्याला विरक्त, शांत किंवा आपल्या काय म्हणतो त्याला, what we call that, एक प्रकारचं ध्यानधारणा करणं किंवा कसल्या तरी देवपूजेमध्ये ज्या देवाला तुम्ही पूजता, ज्या देवाला तुम्ही भजता, ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे त्याचा नामजप करणं हे क्रमप्राप्त आहे, विशेष करून 8 एप्रिलच्या दिवशी. आता या सगळ्यामध्ये मीन राशीमध्ये जेव्हा जेव्हा आता अमावस्या आहे त्यामुळे मीन राशीमध्ये त्या दिवशी सूर्य, शुक्र, राहू, चंद्र एवढे चार चार ग्रह असणार आहेत. ओके, आता अमावस्या होते मीन राशीमध्ये म्हणजे काही अनाकलनीय घटना, अनाकलनीय गुन्हे किंवा घटना ह्या संपूर्ण जगभर घडणार आहेत. आणि मी मगाशी जिथं ग्रहणाचा दिसणार आहे त्या उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिकेचा काही पट्टा, कॅनडा, अमेरिका आणि पश्चिम संपूर्ण युरोप, पश्चिम आशिया आणि पश्चिम रशिया या भागामध्ये विशेष करून त्याचे जास्त दिसतील. आता राजाच आहे, सूर्य म्हणजे राजा आहे, सूर्यग्रहण आहे म्हणजे तिथले जे कोणी प्रशासकीय अधिकारी असतील किंवा तिथले नेते मंडळी असतील, मग ते भले राष्ट्रप्रमुख असू देत, राज्यप्रमुख असू देत किंवा तिथले शहर प्रमुख असतील, गाव प्रमुख असतील, ज्यांना आपण सरपंच म्हणतो किंवा नगराध्यक्ष, महापौर म्हणतो किंवा राज्याचा राज्यपाल, त्यांच्याकडे काही वेगळे साधने असतील ते त्यांना या संपूर्ण कालावधीमध्ये थोडं जपून राहावं लागेल. एक प्रकारचं आपण म्हणतो ना अनरेस्टची परिस्थिती किंवा काही अनाकलनीय घटना घडतील. रेवती नक्षत्राविषयी माहिती घ्यायची म्हणली तर रेवती हे नक्षत्र भौतिक आणि आध्यात्मिक या दोन्ही पातळ्या पार करून त्याची विपुलता असलेलं किंवा आपण म्हणतो ना तृप्त झालेलं असं हे नक्षत्र आहे. त्याचा संबंध जो आहे तो मूळ करून संक्रमण, ट्रान्सफॉर्मेशनची जास्त करून संबंध आहे. आणि आपण काय म्हणतो ना त्याला की जोडणारा दुवा येतो. रेवती हे शेवटचं आहे, 12व्या राशीतील शेवटचं नक्षत्र. याच्यानंतर जे सुरू होणार आहे ते मेष रास सुरू होणार आहे. मेष राशीतलं अश्विनी नक्षत्र जे केतूचं नक्षत्र आहे ते म्हणजे हे ट्रान्सफॉर्मेशनचा नक्षत्र आहे. म्हणजे आपण म्हणतो ना जोडणारा पूल येतो, पूर्ण पूल नसेल परंतु जोडणारा रस्ता किंवा जोडणारा आपण काय म्हणू एक मार्ग येतो 12व्या राशीतून पहिल्या राशीत जाण्याकरता कालपुरुष म्हणजे एक पूर्ण चक्र पूर्ण होऊन 1 2 3 4 12 राशीचं जेव्हा पूर्णपणे संक्रमण गोचर होतं त्यानंतर 12व्या राशीतून पहिल्या राशीत जातं. म्हणजे आपण आता 8 एप्रिल नंतर 9 एप्रिलला गुढीपाडवा साजरा करतोय, म्हणजे आपलं नवीन वर्ष सुरू झालं.
म्हणजे आपल्याकडं पहिला दिवस झाला वर्षाचा आणि तो शेवटचा दिवस आहे अमावस्या. त्यामुळं आपण ज्याला म्हणतो ना की सौर वर्ष जे आपलं आहे, हिंदू सौर वर्ष, त्याची विभागणी जिथं होते ठळकपणे अमावस्या, त्यानंतरच येणारा दुसरा दिवस हा नवीन वर्ष ती आहे. त्यामुळे उत्तरायण दक्षिणायन याचा संबंध आहे इथे. त्यानंतर संबंध पहाटेशी आहे. दिवस रात्र याच्यामधली जी परिस्थिती आहे, रात्रीतनं दिवसा उजडताना जी पहाट, फटफटलेली पहाट असते ती एक रेवती आहे. आणि लक्षात ठेवा, रेवती नक्षत्र हे कायम तुमच्या कुंडलीत ज्या कुठल्या राशीत पडलं, ज्या कुठल्या स्थानात पडलं असेल, मीन राशी ज्या कुठल्या स्थानात पडली असेल आणि रेवती नक्षत्र ज्या कुठल्या स्थानात असेल आणि जो ग्रह त्या रेवती नक्षत्रात असेल तुमच्या कुंडलीत, तो मुख्यत्वे करून तुमचं ट्रान्सफॉर्मेशन घडवण्याकरता कारणीभूत असतो. तुमचं ट्रान्सफॉर्मर कसं प्रकारे घडणार आहे, कुठं घडणार आहे, कोणाच्या मार्फत घडणार आहे, या सगळ्या गोष्टीचा आपल्याला सुगावा माहिती त्या रेवती नक्षत्र मीन रास आणि तुमच्या कुंडलीत ज्या स्थानी मीन रास आहे ते आता मेष रास धरली तर मेष राशीच्या व्यय स्थानात म्हणजे 12व्या स्थानातच मीन राशी पडते. तूळ रास म्हणलं तर षष्ठ स्थानात पडते, हे असं ते आहे. त्यामुळं लक्षात ठेवा, मीन रास, रेवती नक्षत्र, सूर्यग्रहण म्हणजे एक प्रकारे हे संपूर्णपणे आपली पृथ्वी, जग हे संक्रमण, एक प्रकारचं गोचर, एक प्रकारचं ट्रान्सफॉर्मेशनच्या उंबरठ्यावरती उभी आहे. म्हणजे बऱ्याच जणांना असं निदर्शनास येईल, हे ग्रहण संपल्यानंतर लगेच नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये हे संक्रमण, हे गोचर, हे ट्रान्सफॉर्मेशन घडताना दिसेल. म्हणजे आपल्याला बरेचसे बदल दिसेल. आता एक्झॅक्टली सांगायचं तर मीन राशीमध्ये ह्या नक्षत्रात म्हणा किंवा मीन राशीमध्ये याच्या आधीचं ग्रहण जे झालं होतं सूर्यग्रहण, ते 18.5 वर्षापूर्वी झालं होतं, ते आता परत होत आहे 2024 म्हणजे 18.5 म्हणजे 18 24 सरासरी 2005-6 मध्ये झालं होतं. मग त्यावेळेला आठवा, जे आता 35-40 असतील तर त्यांना सहजपणे आठवेल की त्या त्या वेळेला काय काय घटना घडल्या होत्या, काय काय चेंजेस झाले होते आणि आपण त्याचे साक्षीदार असू कदाचित ते. आणि मीन रास ही जर का म्हणाल तर ही मी मगाशी म्हणालो तशी जलतत्वाची रास आहे. जलतत्व आणि येणाऱ्या पुढचं अग्नितत्व आहे. मेष राशी अग्नितत्वाची आहे. म्हणजे जलतत्वाच्या राशीतून हे होणारं सूर्यग्रहण बऱ्याचशा गोष्टी ढवळून काढणार आहे. ओके, लक्षात ठेवा, समुद्रामध्ये भूकंप आला ना की सुनामीच येते. फक्त हिंट देऊन ठेवली मी, मला घाबरवायचा कुणालाही उद्देश नाहीये. जलतत्वाच्या राशीमध्ये समुद्रामध्ये होणारं ग्रहण, होणारा भूकंप ही नंतर सुनामीच घडवतो.
घडेलच असं नाही, परंतु तसं हे सैद्धांतिकरित्या म्हणता येईल आपल्याला असं आहे. आता या खेरीज आपण जेव्हा जेव्हा मुख्यत्वे करून जेव्हा म्हणतो की बाबा ह्याचे परिणाम काय होणार आहेत, कसे होणार आहेत, तर ते माझा याचा पुढचा व्हिडिओ जो आहे तो 12च्या 12 राशींना या ग्रहणाचे काय परिणाम दृश्य अदृश्य स्वरूपाचे किंवा शुभ अशुभ लाभ काय होणार आहेत त्याविषयी माहिती देणार असेल. तर मित्रांनो, ही थोडक्यात मी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. येत्या 8 एप्रिल 2024 ला मीन राशीमध्ये घडणारं सूर्यग्रहण काय आहे, कसं आहे आणि त्याचा काय सर्वसाधारण परिणाम होईल. पुन्हा एकदा सांगतो, हे आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे या ग्रहणाचे जे आपण सूतक, वेध इत्यादी जे नियम पाळतो ते कसलेही नियम पाळायचे नाहीत, बिलकुलही घाबरून जायचं नाही. फक्त सचोटीने, धर्माने आणि न्यायाने वागायचंय, एवढंच फक्त मी सांगू इच्छितो. मित्रांनो, आशा करतो की बऱ्याच दिवसानंतर मी माझा हा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आता परत एकदा मध्ये थोडासा काही टेक्निकल तांत्रिक बाबींमुळे थोडा खंड पडला होता. आशा करतो की आता हे कंटिन्यू चालू राहील. याच्या आधी जसं आपण मला सर्वांनी सहकार्य, सपोर्ट, प्रमोशन दिलं होतं, मला एनकरेज केलं होतं, वेगवेगळे विषय कोणी फोन करून, कोणी प्रत्यक्ष, कोणी व्हॉट्सअपद्वारे, कोणी सोशल मीडियातनं मला सुचवत होतं, तसंच तुमचं प्रेम आता इथून पुढच्या काळात माझ्यावरती राहू द्या. वेगवेगळे विषय ज्योतिषशास्त्रातले जे आपल्या सर्वांना काय म्हणू त्याला ना की एक प्रकारची माहिती देण्याकरता आमच्या ह्या ज्ञानाचा जे आमच्या गुरुजनांनी आहे, आमच्या यांनी शिकवलेलं आहे, ते आपल्या उपयोगी कसं होईल हे सांगण्याचा जो मी माझ्या दृष्टीने छोटासा प्रयत्न करतोय त्याला तुमची अशी साथ राहू द्या. माझ्या ह्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.